हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या चपातीचा एवढा भन्नाट असा नाश्ता दाखवणार आहे की तुम्ही नेहमी याच पद्धतीने कराल आणि मुद्दाम चपात्या जास्तीच्या सुद्धा कराल. हा नाश्ता खूप जास्त पौष्टिक आहे, त्याचबरोबर खायलासुद्धा अप्रतिम लागतो. त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीने चपात्यांचा हा नाश्ता करून पहा. वरतून बघा अगदी कुरकुरीत आणि आतलं बॅटरसुद्धा खूप परफेक्ट असं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओ आवडल्यानंतर का होईना पण लाईक करायला मात्र विसरू नका. इथे बघा मी एक बटाटा घेतलेला आहे उकडलेला, त्याचबरोबर आपण थोडं बीट वापरणार आहोत आणि एक छोटी सिमला मिरची. बीट मी संपूर्ण नाही वापरणार आहे, अगदी अर्धा भाग बीट घेणार आहे फक्त. तर इथे सगळ्यात आधी जो एक बटाटा घेतलेला आपण उकडून तो मॅश करून घेतला आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हा बटाटा काढून घेऊया. त्यानंतर ना बघा तुमच्याकडे ज्या काही भाज्या अवेलेबल असतील त्या घालायच्यात यामध्ये. इथे मी अर्ध बीट किसून घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धा कांदा घेतला आहे बघा, अगदी थोडा कांदा घालायचा आहे, खूप घालायची गरज नाही आहे. त्यानंतरनं एक सिमला मिरची छान बारीक कट करून घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडं अद्रक घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, हवं असल्यास तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा ॲड करू शकता. तर बघा इथे सगळ्या भाज्या घालून घेतल्या. आता काही बेसिक मसाले घालूया. सगळ्यात आधी मी इथे चाट मसाला घातला आहे. चाट मसाला नसेल लिंबाचा वापर केला तरी चालेल. त्यानंतरनं धना पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं, थोडीशी हळद घालायची आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. तर बघा इथे मी सगळे जिन्नस घालून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. स्पूनच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्यामुळे शक्यतो हातानेच हे छान असं मिक्स करा. मुलांना ज्या भाज्या आवडत नसतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता, कारण त्या लवकर ओळखून येणार नाही, त्याचबरोबर मुलांच्या पोटातसुद्धा जातील आणि हा नाश्ता अजूनच हेल्दी होईल. आता बघा ते मिश्रण मी साईडला ठेवून दिलं. इथे आपण एक चपाती घेतलेली आहे. तुम्ही चपाती शिळी घ्या किंवा ताजी घ्या. तर इथे आता मी मेयोनीज घेतले अर्धा चमचा. मेयोनीज असेल तर घ्या, नसेल नाही लावलं तरी चालेल. त्याऐवजी टोमॅटो केचप किंवा कोणताही दुसरा सॉस लावला तरी चालणार आहे, किंवा काहीच नसेल तर कोणताही सॉस नाही लावला तरीसुद्धा हा नाश्ता अगदी भन्नाट होणार. त्यामुळे नक्कीच या पद्धतीने करून पहा. सॉस असेल तर लावा, नसेल तर नका लावू. इथे मी मेयोनीज लावून घेतलं सगळीकडे. त्यानंतरनं जे आपण तयार करून ठेवलेलं मिश्रण आहे त्यातला थोडा भाग घेऊन बघा अशा पद्धतीने अर्ध्या चपातीवर हा स्प्रेड करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं हे सगळीकडे लावून घ्यायचं आहे बघा बटाट्याचं मिश्रण. तर आता आपलं हे मिश्रण छान असं मी लावून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी हलक्या हलक्या हातानेच याला सगळीकडे लावायचं आहे एकसारखं, म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये बटाट्याचं हे मिश्रण येईल आणि खाताना अजून जास्त छान लागेल. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यावर वरतून चीजसुद्धा किसू शकता. भाजीवरती चीज किसायचं, त्यानंतर मग चपाती फोल्ड करायची. तर बघा चपाती फोल्ड केल्यावर अगदी हलक्या हाताने मी याला प्रेस करून घेतलं आहे, म्हणजे चपाती निघणार नाही आपली नंतर तव्यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असं हे झालेलं आहे. त्याच पद्धतीने मी दुसऱ्यासुद्धा चपातीला इथे मेयोनीज लावून घेतलं आणि पुन्हा यामध्ये भाजी ठेवून हातानेच बघा आता मी अशा पद्धतीने सगळीकडे ही भाजी लावून घेतली. त्यानंतरनं या चपातीची सुद्धा घडी करून थोडीशी दाबून घेतली. बघा सगळीकडे भाजी एकसारखी लावून घ्यायची. इथे दोनही चपात्या आपल्या तयार झालेल्या आहेत अशा पद्धतीने. आता आपण या छान अशा खरपूस भाजून घेऊयात. त्यासाठी बघा इथे मी पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं, एक चमचाभर एवढं मी तेल घातलेलं आहे. तेलाऐवजी बटर किंवा तूप वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता त्यामध्ये ही चपाती ठेवून देऊया. मीडियम फ्लेमवर आपल्याला 1-2 मिनटं फक्त ही चपाती छान खरपूस होईपर्यंत एका साईडने भाजून घ्यायची आहे. बघा इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि आपण आता चपाती पलटी करून घेऊया. अगदी हलक्या हाताने सहज अशी ही पलटी करता येते. तर बघा इथे मी दोनही चपात्या अशा पद्धतीने पलटी करून घेतलेल्या आहेत, त्याची बाजू चेंज करून घेतली आहे. तुम्हाला आता मी व्यवस्थित दाखवते बघा, अगदी कुरकुरीत आणि मस्त हा नाश्ता तयार होतो. दुसऱ्या साईडने सुद्धा 2 मिनटं मीडियम फ्लेमवरती ह्या चपात्या होऊन दिल्या. आता आपण ह्या काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर पाहू शकता तुम्ही इथे मी दोन्हीही चपात्या काढून घेतलेल्या आहेत. इतर वेळेस अशी चपाती कोणी खात नाही शिळी राहिली तर, पण जर या पद्धतीने केलं ना तर कितीही चपात्या शिळ्या असू द्या त्या शिल्लक राहणारच नाहीत. तुम्ही ताज्या चपात्यांचा सुद्धा हा नाश्ता करू शकता, मुलांच्या टिफिनसाठी उत्तम आहे. नक्कीच एकदा या पद्धतीने ट्राय करा, स्टार्टर म्हणून सुद्धा बेस्ट आहे हा ऑप्शन. तर बघा आतमधून अगदी ज्यूसी असा हा बटाटा झालेला आहे आणि वरतून कुरकुरीत असा लेअर या चपातीला आलेला आहे. तुम्हाला माझी आजची ही नाश्त्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.